स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
मीडिया येण्याचं कारण एवढंच की जेव्हा आपण दोघं गाडीलकर साहेब एकत्रित येतो तेव्हा चांगली मोठी बातमी माझ्याकडून काही ना काहीतरी निघतंच. मागच्याच आपण जेवणाचा विषय मांडला, किती हिट झालो आपण तो, तुमचा हसताना आणि मी बोलताना असा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरला. ठीक आहे, त्याचे काय पडसाद उमटले, काही झालं, पण आज मला आभार मानायचे आहेत की गाडीलकर साहेबांचं दृष्टिकोन किती महत्वाचा की त्यांनी साई भक्तांना देखील अन्नदान मोफत राहावं ही भूमिका कायम ठेवली आणि त्याचबरोबर भाष्य करणार नाही, पण जे काही पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांचा विषय आहे, कालही सुनावणी होती, तो सीए त्या ठिकाणी दुर्दैवाने किती जरी आपण प्रयत्न केला, वकिलांची फी चालूच आहे. तीन कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून वकील, वकिलांची फी या सगळ्या प्रक्रिया चालूच आहेत. पण पुढच्या एक ते दोन महिन्यांमध्ये आम्ही असं एक प्रयोजन आणत आहोत जेणे की हा प्रश्न वेगळ्या पद्धतीने सुटेल. ते काही मी अधिकृतपणे सांगणं योग्य नाही. जेव्हा ती गोष्ट घडेल तेव्हा मतदारसंघाचे आमदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण Vikhe Patil साहेबांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समक्ष या गोष्टी आम्ही मांडलेल्या आहेत. संस्थांच्या विकासामध्ये ज्या काही अडीअडचणी येत आहेत या संदर्भात सविस्तर जे काही प्रक्रिया होणार आहे ती प्रक्रिया झाल्यानंतर आपाप लोकांना कळेल. पण मला असं वाटतं की हा विषय दोन महिन्यापेक्षा जास्त लांबणार नाही आणि दोन महिन्यात हा सगळा प्रश्न मार्गी लागला जाईल. शेवटी जी आर आपण दिलाय, ऑर्डर आपण दिलाय, तर त्या ऑर्डर अंमलात आणण्याची जबाबदारी देखील आपलीच आहे. असा एकही शब्द नाही जो आपण पूर्ण केलेला नाही. saibaba च्या थीम पार्कची कामाची सुरुवात आपण झालेली पाहिली.
सोमवारी माननीय नामदार साहेबांच्या हस्तेच एम I D सीमध्ये डिफेन्स क्लस्टरचं ज्या ठिकाणी आपण शब्द दिला होता की या देशातला सगळ्यात मोठा डिफेन्सचा कारखाना आपण shirdi एम I D सीमध्ये सुरू करू, त्याचं भूमिपूजन देखील सोमवारी आपण करणार आहोत. तर असं एकही गोष्ट नाही. जनावरांचं मेडिकल कॉलेज आज रिअप्रोप्रिएशनमध्ये गाडीलकर साहेब आपण ऐंशी कोटी रुपये मिळवून दिले. आता ते कॉलेज पूर्ण गतीने काम सुरू आहे आणि पूर्ण होणार. ॲडिशनल कलेक्टर ऑफिसचं काम चालू आहे, थीम पार्कचं काम. आणि मी आभार मानेल संस्थांचे की गाडीलकर साहेबांनी स्वतः पुढाकार घेतला की यार साहेबांनी एक काम हाती घेतलंय साईबाबांसाठी थीम पार्कला चाळीस कोटी रुपये शासन देते, पण संस्थांचं याच्यामध्ये योगदान नाही हे माझ्या मनाला पटत नाही. तुम्ही ताबडतोब प्रस्ताव द्या. आपण shirdi नगर पंचायतीच्या वतीने तीस कोटी रुपयाचं इंडोर थीम पार्क त्याच जमिनीवर संस्थांना आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. मला विश्वास आहे की संस्थांनी ते तीस कोटी रुपये मंजूर केल्यानंतर शंभर कोटी रुपयाचं थीम पार्क एकदा उभारल्यावर आपोआपच साई भक्त या ठिकाणी राहायला सुरू करतील असं माझं व्यक्तिगत मत. आता आम्ही आलोच आहे तर गाडी कसं तुम्ही आता एखादी कॉन्ट्रोवर्सी स्टेटमेंट झाली पाहिजे, त्याशिवाय काय हे आमचे पत्रकार मित्र देखील त्या ठिकाणी माझ्या माझ्या असतात की काहीतरी तुम्ही बोला नाही तर बातमी कशी होईल. माझी आपल्याला विनंती आहे, पहा तुम्ही त्याच्यावर अंमलात आणू शकता की नाही. आपण जेव्हा संस्थान चालवतो, साई भक्तांची जबाबदारी संस्थांची आहे, पण त्याचबरोबर इथं असलेल्या सगळ्या ग्रामस्थांची, हॉटेल व्यावसायिकांची जबाबदारी आपली आहे. आपण जर तिरुपतीला पाहिलं तर तिरुपतीला जे काही पाच दोनच मोठे देवस्थान या देशामध्ये आहेत, पहिलं तिरुपती आणि दुसरं साईबाबांचं हे देवस्थान आहे. तिरुपतीमध्ये कोणीही व्ही I P दर्शनासाठी गेलं तर पहाटे चार शिवाय त्याला व्ही I P pass मिळत नाही, त्याला मुक्कामच करावा लागतो. तुम्ही देखील अशी काही व्यवस्था करा ज्या ठिकाणी साई भक्तांना मुक्कामच करावा लागेल, जेणे की इथली अर्थव्यवस्था गतिशील. यामध्ये गैर काहीच नाही, यामध्ये गैर काहीच नाही. मी नेहमी म्हणतो की मला प्रश्न मांडायचा आहे, साई भक्तांची जबाबदारी जेवढी आमदाराची आहे त्यापेक्षा कदाचित एक पटीने जबाबदारी आमदाराची या स्थानिक लोकांची आहे आणि मी स्थानिक लोकांचे प्रश्न मांडत राहणार. माझी आपल्याला विनंती आहे की तिरुपतीच्या पासच्या धर्तीवर शिर्डीच्या पासचा अभ्यास व्हावा, आपण अभ्यास मांडावा. आणि जर आता नाईट लँडिंग एक एप्रिल पासून सुरू होते, त्यामुळे रात्री फ्लाईट यायला अडचण नाही. मग जर तिरुपतीला फक्त व्ही I P दर्शन रात्रीच आहे तर मग आपलं इथे दिवसभर चालतं, म्हणजे व्ही I peach नाही, याच्यामध्ये आपले अनेक व्ही I P आहेत, जे अनेक लोक, म्हणजे तुम्हाला विश्वास बसणार नाही, जेव्हा मी कधी कधी साई भक्तांना भेटतो ते असे असे नाव मला सांगतात की अरे वो हम आप इसको जानते, उसको जानते, इसको जानते. जे लोक माझ्याकडे अर्ज घेऊन येतात कामाचे, त्यांचे नाव दिल्लीत सांगितलं जातं की हम इसको पहचानते. म्हणलं भाऊ ये तो बडा आदमी है भाई, हम तो नहीं पहचानते. आता काय सांगायचं आपण? तर हे जे काही बाबांच्या नावाखाली काही लोकांनी धंदा मांडलेला आहे, हे ठराविक लोकच त्याच्यामध्ये पैसे कमवत आहेत आणि दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. त्यामुळे तिरुपतीच्या पासच्या धर्तीवर shirdi देवस्थानच्या पास व्यवस्था व्हावी, जेणे की इथली अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, सगळे हॉटेल उद्योग देखील व्यवस्थित चालतील, सगळे जेवढे रेस्टॉरंट आहेत ते व्यवस्थित चालतील आणि भक्तांना देखील कुठली अडचण नसावी. आणि रुटीन भक्त जे दर्शनाला सामान्य लोक येतात, जे नॉन व्ही I P आहेत त्यांना कंटिन्यू चालू द्या, पण जो व्ही I P आहे त्याला थोडंसं आपण त्या ठिकाणी काहीतरी तिरुपती धर्तीवर जर करू शकला तर मला विश्वास आहे की या ठिकाणी दोन्हीही गोष्टी साध्य होऊ शकतात. माझी दुसरी विनंती गाडीलकर साहेबांनी मान्य करत आज shirdi शैक्षणिक संकुलमध्ये आपल्या सगळ्या मुलांना आपण पहिलं कोचिंग क्लास सुरू केलं. क्रॅश क्रॅश कोर्स आता त्यांनी सुरू केला पंचेचाळीस दिवसाचा आणि नियमित दोन वर्षाचं कोचिंग क्लासची सुरुवात देखील संस्थांच्या माध्यमातून लवकर करण्यात आहे. आणि जे स्वप्न आपण पाहिलंय की या कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून त्या shirdi saibaba संस्थांच्या संकुलामध्ये शिकणारा प्रत्येक मुलगा मुलगी आता या कोचिंग क्लासच्या माध्यमातून एम पी एस सी आणि यू पी एस सीची तयारीला लागेल. म्हणजे आपल्या शिर्डीच्या एक सामान्य लक्ष्मीनगरातून निघणारा मुलगा कलेक्टर तहसीलदार होऊ शकतो. हे स्वप्न जे आपण पाहिलं ते गाडीलकर साहेब आणि संस्थांच्या माध्यमातून पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळेल. तर संस्थान काम करतंय. चेअरमन
जर्मन भाषा.
जर्मन भाषा, जर्मन शिकू नका, जर्मनीला का पाठवू लोक, मतदार मतदार संघातच राहू द्या. मतदार आमचे सगळे चांगले, त्यांना कुठे बाहेर पाठवू नका, इथंच राहू द्या. हे गेले तर दुसरे येतील. तर नवे आले लोकांना काही माहित नाही आपण काय केले पन्नास वर्ष. जुने लोक आमचे चांगले आहेत, त्यांना इथं सोय करू आपण. एम I D C मध्ये रोजगार उपलब्ध होईल, थीम पार्क मध्ये रोजगार उपलब्ध होईल. पुढच्या दोन वर्षामध्ये या shirdi विधानसभेमध्ये दिलेला शब्द आणि रोजगाराची संधी प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून द्यायची जबाबदारी आमची आहे आणि ती आम्ही प्रामाणिकतेने पार पाडू, या बाबतीत कुठलीही शंका नाही. मात्र या सगळ्या प्रश्नांवर आज एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी अतिशय चांगला कारभार करते. चेअरमन जरा वेगळ्या स्वभावाचा आहे, असं तो साधा नाहीये. आणि त्या कालावधीमध्ये याच्या अगोदरही अनेक वेळेस जेव्हा सत्ता होती, सत्तेच्या विरोधात त्यांनी अनेक वेळेस प्रश्न मांडले, पण माझा आणि त्यांचा समन्वय कधी आम्ही सोडला नाही. कारण की त्या माणसाच्या मनामध्ये प्रामाणिकता आहे ही भावना माझ्याकडे होती. म्हणून माझ्या जरी कार्यकर्त्यांनी नेहमी त्याची तक्रार केली तरी मी त्याला कधीच माझ्यापासून लांब केलं नाही. आणि त्या काळाचं फळ मला आज मिळालं की त्यांनी मला माझ्या हस्ते हा कार्यक्रम घेतला. माणसाला ओळखता आलं पाहिजे. आपण म्हणतो ना, हा कलाकार हे बहुत आगे जाएगा, तसं मी ओळखलो होतो, हा गडीचा सोपा नाही, हा मला गुंडाळेल, त्यामुळे मी त्याला अगोदरच गुंडाळून घेतलं. आणि संस्थांच्या हिताचं काम, आणि म्हणून आता तुम्हाला लक्षात आलंय, तुम्ही कोणाला जरी मतदान टाकलं तरी सुद्धा तुमच्या कार्यक्रमाला पाडव्याच्या मीच येणार हे पण तुम्हाला सांगतो. त्यामुळे तुम्ही आता मोकळे झालेला आहात, तुम्ही भविष्यात कोणालाही मतदान टाका, पण पाडव्याला गाडीकर साहेब तुम्ही आपण सगळेजण इथंच असणार. हे बाबतीत काय आता प्रश्न बदललेला नाही. तर मी अनेकांना म्हणतो, तीस वर्ष आपल्या आशीर्वादाने आम्हाला संधी मिळत गेली, साहेबांना संधी मिळाली, मंत्रिपदाची संधी मिळाली. दर पाच वर्ष एक नवा माणूस येतो, आपडतो निघून जातो, आपडतो निघून जातो. मला परवा एक विरोधच भेटला साकुरीचा, म्हटलं आता थांबून घे बाबा, काय तीस वर्ष झाले तू डोकं लावून राहिला, आता किती वर्ष लावणार? गावाच्या विकासासाठी आता त्रास द्यायचा बंद करा, विकास झाला पाहिजे, सकारात्मकता दिसली पाहिजे, विरोधाला तत्वज्ञ विरोध पाहिजे. फक्त एखादा प्रकल्प आणला आणि काहीतरी विरोध करायचा याला काय अर्थ नाही. आजही आपण गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी अनेक अतिक्रमण निघाले, वर्षानुवर्ष राहिलेले अतिक्रमण नुसते काढले नाही, पण आज त्यांना चांगले घर देण्याची सुद्धा मुभा माननीय तत्कालीन महसूल मंत्री आणि आजच्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपण दूर आहे. अनेक मीडिया बांधवांनी अतिक्रमण धारकांचे इंटरव्ह्यू घेतले, अनेक व्यथा आपण त्यांच्या मांडल्या. माझी आपल्या विनंती आहे की अतिक्रमण धारकाची व्यथा घेताना त्या व्यथेवर नेत्याचं उत्तर सुद्धा घेतलं गेलं पाहिजे. मी तुम्हाला शब्द देतो की या मतदारसंघामध्ये जेवढे अतिक्रमण धारक आज बेघर झालेले आहेत, पुढच्या दोन महिन्यामध्ये प्रत्येकाला घर देण्याची जबाबदारी डॉक्टर Sujay Vikhe Patil आची आहे आणि मी ते पूर्ण करणार. या बाबतीत कुठली शंका नाही. पण एकच अट आहे गाडीकर साहेब की ज्या लोकांवर तीनशे दोन तीनशे सात बलात्कार आणि अवैध व्यवसायाचा गुन्हा दाखल आहे त्यांना कोणालाही मी जागा देणार नाही. हा निश्चय आपण केला, त्या निश्चयावर मी ठाम आहे. गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला यापुढे shirdi मध्ये जागा नाही, ही भूमिका आज आहे, यापुढेही राहणार. माणसाची ओळख जाती धर्मावर नाही, पण जो तो गुन्हेगार असेल मग तो कुठल्याही समाजाचा असो, कुठल्याही धर्माचा असो, त्याला कुणीही जागा देता कामा नये. हा या ठिकाणी जाहीर आदेश मी आपल्या कार्यकर्त्यांनाही दिला, नगरपालिका प्रशासनालाही दिला, कारण की यापुढे गुन्हेगारीला माफी नाही. आणि shirdi साफ करायचा जो बीडा आपण उचलला त्याची सुरुवात आपण केली, त्याचा दुर्दैवाने आपल्या आज दिलेल्या तुम्ही चेकमुळं काही पुनर्वसनाचा प्रयत्न होईल, पण आज त्या कुटुंबावर जी बीतली ते आपल्या संयमाचा दुर्दैवाने लोकांनी फायदा घेतला. आपण संयमी धोरण केलं, बाराचारीमध्ये पण पूर्ण बाराचारी मोकळी केली. लोक म्हणले अतिक्रमण तोडताय, तर पत्रकारांना माझी विनंती की तुम्ही हे नका दाखवू, जर आम्ही तोडतोय तर तिथे तीनशे दोन वाले किती, हा कागद माझ्याकडून घेऊन जा. तिथे आज तीन टपऱ्या उभ्या आहेत, परवा सहा वाजता पोलीस स्टेशनला पोलीस पाठवली, अवैध दारू विक्री चालू होती, उद्या त्या सगळ्या टपऱ्या उघडून फेकणार. ही कारवाई थांबणार नाही जोपर्यंत माझी या मतदारसंघातली बहीण सुरक्षितपणे बारा वाजेपर्यंत मोकळं फिरू शकत नाही तोपर्यंत सुजय विखे थांबणार नाही. हा संकल्प मी घेतला आणि हा शेवटपर्यंत मी पूर्ण करणार. मला काय फरक पडत नाही कोण माझ्याबद्दल काय लिहितंय, माझ्या मागे लोक आहेत मला माहिती.
आणि मी माझ्या बहिणींसाठी करतो, दुसऱ्या कोणासाठीच नाही. राहत्यामध्ये तीनशे चाळीस गट नंबर आहे, अमरधामच्या शेजारी अतिक्रमण आहे. महाराष्ट्र शासनाचा उतारा होता, त्यांना कधीच नोटीस नाही निघाली. परवा बनकर वस्तीवर जाणाऱ्या एका आमच्या बहिणीचा हात कोणीतरी पकडला, लगेच नोटिसा काढल्या. या गोष्टीला माफी नाही. आणि तुम्हाला आजही सांगतो की काहीही झालं तरी सुद्धा shirdi सुरक्षित राहणार. गुंडागर्दी बंद, अवैध धंदे बंद. अगोदर आम्ही भाषण केले, पण दुर्दैवाने अंमलात आणण्यासाठी आम्हाला वेळ नव्हता. आता मला वेळ आहे. आता एक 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 बरोबर बंदोबस्त करत चाललोय. आणि एक स्वच्छ आणि सुंदर shirdi saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून, एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून प्रत्येकाने आपलं योगदान या shirdi ला विकसित करण्यासाठी द्यावं. आपल्या सगळ्यांना परत एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय नामदार राधाकृष्ण Vikhe Patil साहेबांच्या वतीने पाडव्याच्या शुभेच्छा देतो. येणार हे नवं वर्ष आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. आपलं आयुष्य झालं आता, तुम्ही काय पन पन्नास काढले, चेअरमन किती झाले तुम्ही पन्नासच्या पुढं, मी पंचेचाळीस त्रेचाळीस झालो, माझा मन काय सरकला वरतं, मी आता पाण्याचा पडता आपलं आता आटोपलं. हे सगळे बसलेले एक एक काळ काढला, पण आपल्या मुलांना आपण काय देत आहोत यासाठी आपल्याला काम करायचं. shirdi चं भविष्य हे उज्ज्वल पाहिजे, गरिबांचे मुलं हे शिकले पाहिजे, चांगलं दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. प्रत्येक गोष्टी मतदानासाठी आपण करू शकत नाही, मतदानाच्या पलीकडे जाऊन समाजहिताचं काम झालं पाहिजे. आणि जेव्हा समाजहिताचं काम होतं, मतदान आपोआप पडतं. ही या shirdi विधानसभा मतदारसंघाची रचना माननीय नामदार राधाकृष्ण Vikhe Patil साहेबांनी लावली आणि तीच आपण पुढे घेऊन जाणार आहोत. परत एकदा आपण सर्वजण आलात. saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे माननीय अध्यक्ष, माननीय सीईओ साहेब, कलेक्टर साहेब यांच्या माध्यमातून सर्वच प्रशासकीय अधिकारी अतिशय उत्कृष्ट काम करतात. काही तकनिकी अडचणी आहेत, त्या तकनिकी अडचणी पुढच्या दोन महिन्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की लवकरच सुटेल. आता याचा अर्थ कोणी काही वेगळा काढू नका, कोणी म्हणाल आता असं होईल तसं होईल, काही तुम्हाला माहीतच नाही की काय होणार आहे. अचानक जेव्हा कागद निघेल तेव्हा तुम्ही म्हणाल आता हे होणार होतं. त्यामुळे तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही आम्ही काय करणार आहोत. पण पुढच्या दोन महिन्यामध्ये या तांत्रिक अडचणी सगळ्या सोडवणुकीच्या दृष्टिकोनातून आपण पाऊल उचललंय. त्याची मीटिंग आणि या सगळ्या प्रक्रिया चालत राहणार. जसं गनिमी काव्याने आपण ऑर्डर काढल्या, तसंच गनिमी काव्याने सुद्धा हा प्रश्न मार्गी लागला जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीमध्ये आपण आहोत, तर मी निश्चित सांगेल गनिमी काव्यामुळे मला जे की राहुरीमध्ये झालेली घटना त्याचा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी निषेध करतो. आणि जरी कोणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याची विटंबना केली असेल त्याला कठोर कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी मी एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीच्या वतीने प्रशासनाला करतो. मला विश्वास आहे की लवकरात लवकर ते आरोपी पकडले जातील. पण अशा घटनेचा निषेध करत परत एकदा आपल्या सगळ्यांना येणारं नवं वर्ष अतिशय आरोग्यदायी आणि समृद्धीदायी जावो एवढीच मी saibaba चरणी प्रार्थना करतो. कामगारांनी घाबरू नये, मी दिलेला शब्द मला आठवतो, तुम्ही काळजी करू नका, विश्वास ठेवून पुढे चला.
विश्वास ठेवल्याशिवाय काहीच होणार नाही. माझ्याकडे पहा, मी इथंच आहे, मी कुठे पळूनही गेलेलो नाही. मी तुमचं काम करणार, दोन महिन्यात करणार, हा शब्द आहे, विसरू नका. शंभर टक्के होणार. श्रद्धा आणि सबुरी ठेवा, सभासद संख्या वाढेल, जोरात पुढची निवडणूक होईल, चेअरमनचा खर्च वाढणार, होईल ते आता पाहू. नाही का? नाही, असं कसं? पहिली निवडणूक स्वस्तच असते, नंतर खर्च वाढतो, अजून कळायचंय त्याला. पण परत एकदा सगळ्या संचालक मंडळाचे देखील मनापासून आभार की आपण मला निमंत्रित केलं आणि आपल्या माध्यमातून एक लोकप्रतिनिधी या नात्याने आणि संस्थांच्या नात्याने आमचं सहकार्य सदैव आपल्या एम्प्लॉय सोसायटीला राहील, या बाबतीत कुठली शंका असायचं काही कारण नाही. परत एकदा आपण सगळेजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. पाडव्याच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: shirdi साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.